काल दिनांक दहा ऑगस्ट रोजी अंबेजोगाई येथील जोशाबा पुरुष बचत गटाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. यावेळी ह भ प ज्ञानेश्वर वाबळे महाराज यांचे प्रबोधनपर दिलखुलास कीर्तन झाले. याचा प्रत्यक्ष लाभ अंबेजोगाईकरांनी घेतला, अनुभवला. यावेळी वाबळे महाराजांनी रूढी परंपरा चालीरीतीवर आपल्या कीर्तनातून प्रहार केला व बुद्धांच्या चरणी लीन झाल्याशिवाय आपली प्रगती नाही असे आपल्या प्रभावी प्रबोधनपर कीर्तनातून ठणकावून सांगितले.
अण्णा भाऊनी काढण्याचा प्रयत्न केला, पण अशा उरावर बसल्या त्या देव्या अजून पण फुलत त्या नाही. आई ग येडाबाई, तुझ्या पायरीला सुना, तुझ्या पायरीला सुना, पायरीला पायरीला सुना, आता तुझ्या दर्शनाला आल्या मांगाच्या सुना ग, ऐक धन्यवाद. कुठती हाडे कुठती तुटती हाडे, आपलं तोंड खलबाता काय करता? चांगला आहार घ्या. अण्णा भाऊसारखी पोरं जन्माला येतील. चांगले विचार करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी मुलं जन्माला येतील. चांगले सद्विचार करा बाबा पोटात असताना. सांगू तुम्हाला, आणि माझ्याकडे बघणं भाव.
हो, असे माझे अण्णा भाऊ, तिच्या गुणाची छक्कड मी गायली, तिच्या गुणाची छक्कड मी गायली. मैना रत्नाची खान,
मैना रत्नाची खान, हे मैना रत्नाची खान, माझा चौकी प्रांत सुखाला. तिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती माझी
बघा.
जीवाची होती कैली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कैली. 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 माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कैली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कैली.
चाललं रात्रभर एक नंबर मजा.